आज सद्गुरू श्री शंकर महाराज धनकवडी यांचा आज प्रगट दिन आहे. आम्ही घरी आमच्या आमच्या साध्या पद्धतीने श्री शंकर महाराज यांचा प्रगट दिन साजरा करीत आहोत. शंकर महाराज खूप जगले. शंकर महाराजांसारखं आयुष्य कोणालाच नव्हतं. शंकर महाराज जवळजवळ 150च्या वरती जगले. शंकर महाराज यांची समाधी धनकवडी या गावी आहे. आम्ही आमच्या घरी दरवर्षी श्री शंकर महाराजांचा जन्मदिन साजरा करतो. श्री शंकर महाराजांना साक्षात सप्तशृंगी मातेने गडावर, त्यावेळी शंकर महाराज 14 ते 15 वर्षाचे होते. शंकर महाराज खूप आणि त्यांची शक्ती आणि भक्ती खूप होती त्यांच्यामध्ये. शंकर महाराजांसारखे दैवी पुरुष या जगात होणे नाही. आता आपण शंकर महाराजांचा आवडता प्रसाद, त्यांना खूप सिगरेट प्यायला आवडायची. आता बघूया शंकर महाराजांचा चमत्कार थोड्याच वेळात. शंकर महाराजांची सिगरेट ॲटोमॅटिक त्या ठिकाणी पेटत आहे, बघूया.
जय शंकर, जय शंकर.
बघा. आता ह्या सिगरेटमधून धूर निघत आहे. श्री शंकर महाराजांच्या आम्ही प्रतिमेला सिगरेट लावलेली आहे आणि त्या सिगरेटमधून हा हा धूर ॲटोमॅटिक माहीत निघत आहे. तुम्ही याला श्रद्धा म्हणा किंवा काही म्हणा, पण आमच्या आमच्या देवावरती श्रद्धा आहे. आणि शंकर महाराज या ठिकाणी त्यांच्या मुखामधून हा धूर निघत आहे. बघा कशी सिगरेट पेटते, कसा धूर निघतो.
जय शंकर.
ही शंकर महाराजांची आमची श्रद्धा आहे. बोला सद्गुरू श्री शंकर महाराज की जय.
जय.